महाराष्ट्र शासनासोबत करार करून अदानी समूहाने सध्या घरगुती स्मार्ट प्रीपेड मीटर जोडणीचे काम सुरू केले आहे. या स्मार्ट प्रीपेड मीटर जोडणीच्या निषेधार्थ वीज ग्राहक संघर्ष समिती व महाविकास आघाडीने आज महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी अदानी समूहाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या मोर्चात माजी आमदार वैभव नाईक, वीज ग्राहक संघर्ष समितीचे सपंद देसाई व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अदानीच्या पैशावर लोकसभा व विधानसभेची निवडणूक जिंकली आणि आज त्याची परतफेड म्हणून लोकांच्या खिशातून हे पैसे वसूल करण्यासाठी अदानीचे स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याचा घाट सरकारने घातला असल्याचा आरोप यावेळी वैभव नाईक यांनी केला आहे.
महाराष्ट्रामध्ये आणि Sindhudurg जिल्ह्यामध्ये जे मीटर आहेत ते मीटर बदलून अदानीचे प्रीपेड मीटर बसवण्याचं काम युद्धपातळीवर सरकारने सुरू केलेलं आहे. खरं तर ऊर्जामंत्री, तत्कालीन ऊर्जामंत्र्यांनी 4 महिन्या निवडणुकीच्या आधी 4 महिन्यापूर्वी आश्वासन दिलं होतं की फक्त शासकीय कार्यालयातच हे मीटर वापरले जाणार आहेत आणि ते दिले जाणार आहेत आणि लोकांवर सक्ती केली जाणार नाही. परंतु दुर्दैवानं ही परिस्थिती वेगळी आहे. आज अदानींच्या माणसाला कुठलंही पत्र न देता फक्त फोनवर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की त्यांना अदानीच्या माणसाला MSEBच्या कार्यालयामध्ये जागा द्या, त्यांना ऑफिस द्या आणि ते आज ऑफिस इकडे बेकायदेशीर अदानीचं ऑफिस बसवलेलं आहे. आणि त्याला या मोर्चा आल्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की अदानींचा हा ऑफिसचं कार्यालय इथे बंद करण्यात येईल. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये 22,500 सरकारी कार्यालय आहेत, त्या ठिकाणी प्रीपेड मीटर ऑलरेडी बसवण्यात आलेली आहेत. पण या जिल्ह्यामध्ये 3.25 लाख ग्राहक हे खाजगी आहेत आणि या खाजगी ग्राहकांपैकी 11,000 ग्राहकांना आज प्रीपेड मीटर बसवण्यात आलेले आहेत. खरं तर मीटर फॉल्टी झाल्यानंतर त्यांना मीटर त्यांची सक्ती करायची नाही असं शासनाचं धोरण आहे असं एकीकडे सांगतात शासन, परंतु परिस्थिती मात्र उलटी आहे की 3.25 लाख ग्राहकांपैकी 11,000 ग्राहकांना प्रीपेड मीटर ऑलरेडी बसवण्यात आलेले आहेत. आम्ही आज त्यांना सांगितलं आणि त्यांनी ते पत्र देण्याचं मान्य केलं आहे की यापुढे खाजगी ग्राहकांना कुठलीही सक्ती केली जाणार नाही आणि ते मीटर गेले तर आम्ही त्या पद्धतीने त्यांना आंदोलन करू.
त्याचबरोबर जे मीटर सुरू होते, जे मीटर आज विक्री करत होते जिल्ह्यातील लोक, वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर, त्यांना आज मीटर हे बंद करण्यास सांगितलेले आहेत आणि जो 3,500 रुपयांना मीटर मिळणारा मीटर आज 12,000 रुपयांना ग्राहकांना पडत आहे आणि त्यामुळे हे मीटर उपलब्ध करून देण्याचं सुद्धा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. हे जर आश्वासन न झालं तर आज आमच्या सर्वपक्ष लोकांनी वीज ग्राहकांनी जी आंदोलन केलं आहे ते आंदोलन लेखी स्वरूप मिळणार, नाहीतर हा आंदोलन तीव्र या ठिकाणी होणार आहे. आणि मात्र एवढंच आहे की निवडणुकीत जे अदानींच्या पैशावर निवडणूक जिंकली आणि आज अदानींचे पैसे पाठी देण्याची सरकारची वेळ आली आहे, त्या सरकार लोकांकडून हिसकावून घेत आहे, हे आजच्या या अधिकाऱ्यांच्या तोंडून हे स्पष्ट झालेलं आहे.